तुम्ही हे बघा, स्टेज पुन्हा हलत आहे, स्टेज पुन्हा हलत आहे. वारंवार सूचना करून सुद्धा हंगरगे, राम हंगरगे काय कार्यकर्ते तुम्ही खाली घ्या. गोखलेचे अमर रहे! गोखलेचे अमर रहे! जब तक चांद सूरज रहेगा, जब तक चांद सूरज रहेगा. थोड्या थोड्या लाडक्या नेत्यांना पूर्ण स्वर्गात आपला आवाज गेला पाहिजे, असा आवाज द्या. शांतता राखा, शांतता राखा. ज्यावेळेस सलामी देण्यात येईल सर्वांनी शांतता राखायची आहे. शासकीय इतमात आपल्या नेत्याला या ठिकाणी सलामी देण्यात येत आहे, मानवंदना देण्यात येत आहे. संपूर्ण पोलीस प्रशासन, एसीबी, डीसीपी, कमांडर, पोलीस अधिकारी, महानगरपालिका, संपूर्ण प्रशासन या ठिकाणी साहेबांना मानवंदना देण्यासाठी आलेलं आहे. भारतभरातील संपूर्ण कार्यकर्ते, त्यांचे अनुयायी सर्व या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या समोर आपल्या उपस्थितीमध्ये, सरकारच्या उपस्थितीमध्ये, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या निदर्शनामध्ये आज आपल्या या क्रांतीसम्राट डॉक्टर बाबासाहेब गोखले यांना शासकीय इतमात मानवंदना देण्यात येत आहे.
आपले फंटर तिकडे.
सर्वांनी शांतता राखा मित्रांनो. समाज बांधवांना आवाज बंद करा, आवाज बंद करा. स्टेजवरती पुन्हा पोलिसांचा ऐका तुम्ही.